मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आंबा कलम कसं बांधायचं. आपण जी कलम बांधणीसाठी काडी घेणार आहोत ती अशा प्रकारे व्यवस्थित तयार झालेली पाहिजे. जर आपण कोवली काडी घेतली तर ते कलम सक्सेस होत नाही, जी काडी आहे ती वाळून जाईल. आपण कलम बांधणीसाठी ही कलमपट्टी घेतलेली आहे. जर आपल्याकडे ही कलमपट्टी नसेल तर आपण आपल्याकडे कोणतीही पॉलिथिन असेल अशा प्रकारे पट्टी बनवून वापरू शकता. आपण हा ग्राफ्टिंगचा चाकू घेतलेला आहे. सर्वप्रथम आपण या रोपाला कट मारून मध्यभागी तीन इंचाची चीर मारून घेणार आहोत आणि ही जी स्टिक आहे त्या स्टिकला तीन इंचाची पाचर मारून घेणार आहोत. पाचर ही व्यवस्थित व्ही शेपमध्ये आली पाहिजे आणि व्यवस्थित स्लोप आला पाहिजे, जेणेकरून आपण जो रोप चिरला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित फिटिंग बसेल. अशा प्रकारे ह्याची एक बाजू मॅच करून व्यवस्थित फिट करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कलमपट्टी फिरवून घ्यायची आहे. आपलं कलम बांधून तयार झालेलं आहे.